आकाशवाणी MUMBAI. नम्रता कडू राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत उद्या संपणार. MAHARASHTRAत आज प्रमुख पक्षांच्या अनेक उमेदवारांचे अर्ज दाखल. स्वातंत्र्याची शताब्दी साजरी होईपर्यंत भारत विकसित देशांच्या पंक्तीत बसला असेल, असा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा विश्वास. इंडिया आघाडीमध्ये प्रधानमंत्री पदाबाबत अजून चर्चा झालेली नसल्याचं शरद पवार यांचं प्रतिपादन. तर राहुल गांधी प्रधानमंत्री होतील असा CONGRESS प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा दावा. आणि महिला क्रिकेटमध्ये तिसऱ्या T20 सामन्यात भारताचा बांगलादेशवर 7 गडी राखून विजय. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत उद्या संपणार आहे. त्यामुळे अर्ज भरण्याची लगबग उमेदवारांमध्ये सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांनी MUMBAI उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून, तर CONGRESSचे भूषण पाटील यांनी MUMBAI उत्तर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी, तर पालघर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार भारती कांबडी यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या डॉक्टर भारती प्रवीण पवार यांनी, तर नाशिक लोकसभा मतदारसंघातले शिवसेनेचे हेमंत गोडसे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी बंडखोरी करत दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. स्वातंत्र्याची शताब्दी साजरी होईपर्यंत भारत विकसित देशांच्या पंक्तीत बसला असेल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. गुजरातमधल्या आणंद आणि सुरेंद्रनगर इथं आज लागोपाठ घेतलेल्या प्रचारसभांमधून ते बोलत होते. गेल्या 10 वर्षात देशात मोठं परिवर्तन घडून आलं असून आज भारताची प्रतिमा जागतिक स्तरावर उंचावली आहे, असं त्यांनी आणंद इथल्या प्रचारसभेत सांगितलं. अनुसूचित जाती जमातींना तसंच इतर मागासवर्गीयांना असलेलं आरक्षण आपलं शासन कायम ठेवेल, पण धर्मावर आधारित आरक्षणाला विरोध करेल, असं ते म्हणाले. मतदारांनी विक्रमी संख्येने मतदान करण्याचं आवाहन त्यांनी सुरेंद्रनगर इथल्या प्रचारसभेत केलं. CONGRESSच्या कार्यकाळात देशात अनेक घोटाळे आणि गैरव्यवहार झाले होते, परंतु गेल्या 10 वर्षात एकही घोटाळा झालेला नाही, असं त्यांनी म्हटलं. देशातल्या गरीब जनतेचा CONGRESSवर आता विश्वास उरलेला नाही, असं त्यांनी सांगितलं. भाजपा सरकारने दहशतवादाला सडेतोड उत्तर दिलं असून देशात शांतता राखली आहे, असं प्रधानमंत्री मोदी यांनी जुनागड इथं प्रचारसभेत म्हटलं. CONGRESS सरकारनं तामिळनाडूजवळचं एक बेट शेजारच्या देशाला देऊन टाकलं, परंतु भाजपा सरकार सर्व बेटांच्या सुरक्षेसाठी आणि पर्यटन विकासासाठी वचनबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं.
दरम्यान, CONGRESS च्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये समाजाच्या प्रत्येक वर्गाला न्याय दिला गेला असल्याचं CONGRESS नेते अशोक गेहलोत यांनी म्हटलं आहे. ते आज अहमदाबादमध्ये वार्ताहरांशी बोलत होते. या सरकारच्या काळात लोकशाही संकटात आली असून भाजपाने महागाई आणि बेरोजगारीसारख्या महत्त्वाच्या समस्यांकडे दुर्लक्ष केलं असल्याचा आरोप त्यांनी केला. आम आदमी पक्षाच्या नेत्या सुनीता केजरीवाल यांनीही आज भावनगरचे त्यांचे उमेदवार उमेश मकवाना यांच्यासाठी रोड शो केला. या निवडणुकीत जनता जंगलराज आणि घराणेशाहीच्या ऐवजी विकासाला मत देईल, असं भाजपा नेते अमित शहा यांनी म्हटलं आहे. ते उत्तर प्रदेशात बरेली इथल्या प्रचारसभेत बोलत होते. भाजपाने आतापर्यंत निवडणूक जाहीरनाम्यांमध्ये दिलेली सर्व आश्वासनं पाळली असल्यानं जनतेचा भाजपावर पूर्ण विश्वास असल्याचं त्यांनी बदायूं इथल्या प्रचारसभेत सांगितलं. भाजप नेते आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी मैनपुरी इथं घेतलेल्या रोड शोमध्ये अनेक बुलडोझर आणले होते. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी बदायूंमध्ये प्रचारसभा घेतली. भाजप सरकार जनतेची दिशाभूल करत आहे, असा आरोप त्यांनी केला. बहुजन समाज पक्षाच्या नेत्या मायावती आज मैनपुरीमध्ये प्रचारसभा घेणार आहेत. राष्ट्रीय लोकदलाचे प्रमुख जयंत चौधरी आज हाथरसमध्ये सभा घेतील. दरम्यान, बसपाने आणखी एक यादी जाहीर केली असून त्यात 6 लोकसभा उमेदवार आणि एका विधानसभा पोटनिवडणुकीच्या उमेदवाराचा नावाचा समावेश आहे. फक्त CONGRESS पक्षच भाजपापासून संविधानाचं रक्षण करू शकतो, असं CONGRESS नेते राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. कर्नाटकात शिवमोगा इथं एका प्रचारसभेत ते आज बोलत होते. केंद्रात सत्तेवर आल्यास CONGRESS कोणाचीही संपत्ती हिरावून न घेता गरिबांना मदत करेल, असं CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे या सभेत म्हणाले. राहुल गांधी यानंतर रायचूरमध्ये प्रचारसभा घेणार आहेत. भाजपा नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण स्वामी यांनी आज कोप्पल जिल्ह्यात सभा घेतली. मोदी सरकारने दलितांच्या कल्याणासाठी नेहमीच काम केलं असून कर्नाटकात भाजपच्या सरकारनं मागासवर्गीयांसाठी आरक्षण 15 टक्क्यांवरून वाढवून 17% केलं होतं, असं त्यांनी वार्ताहरांना सांगितलं. श्रोतेहो, लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमात उद्याच्या भागात आपण जळगाव रावेर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी MUMBAI च्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. इंडिया आघाडीमध्ये प्रधानमंत्री पदाबाबत अजून चर्चा झालेली नाही. पुरेसं संख्याबळ आल्यावर निर्णय घेतला जाईल. त्यामुळे इंडिया आघाडी अस्थिर सरकार देईल असा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा दावा चुकीचा असल्याचं शरद पवार यांनी कोल्हापुरातल्या पत्रकार परिषदेत आज सांगितलं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वर्तणुकीवरही त्यांनी नाराजी व्यक्त केली. राज्यातल्या लोकसभा निवडणुका 5 टप्प्यात घेण्यावरही त्यांनी नाराजी व्यक्त केली. सत्ताधारी पक्षाला अधिकाधिक ठिकाणी प्रचाराची संधी मिळावी म्हणून जाणीवपूर्वक राज्यातली निवडणूक लांबवण्याचा आरोप त्यांनी केला. दरम्यान इंडिया आघाडीची सत्ता आल्यावर राहुल गांधी प्रधानमंत्री होतील असा दावा CONGRESS प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला होता. सध्याच्या प्रधानमंत्र्यांना स्वातंत्र्य चळवळीची कोणतीही पार्श्वभूमी नाही, परंतु ते नेहरूंवर टीका करत असतात असं शरद पवार सांगलीतल्या प्रचारसभेत म्हणाले. सध्याचं सरकार लोकशाही राज्यामध्ये अनेकांना कारण नसताना तुरुंगात टाकत आहे असा आरोप त्यांनी केला. मतदान हे सीमेवर लढण्याइतकंच महत्त्वाचं आहे असं CONGRESS नेत्या प्रियांका गांधी यांनी म्हटलं आहे. त्या आज मध्य प्रदेशात मोरेना इथल्या प्रचारसभेत बोलत होत्या. भाजपा सरकार जनताविरोधी आहे आणि सध्याचा बेरोजगारीचा दर गेल्या 45 वर्षातला सर्वोच्च पातळीवर आहे असा आरोप त्यांनी केला. छत्तीसगडमधलं CONGRESS सरकार अनेक लोकोपयोगी कामं करत होतं, परंतु केंद्रातील भाजपा सरकार मात्र शेतकरी आणि कामगारांच्या विरोधात धोरण राबवत असल्याचा आरोप त्यांनी छत्तीसगडच्या कोरबा मतदारसंघात प्रचारसभेत बोलताना केला. तृणमूल CONGRESS च्या कार्यकाळात पश्चिम बंगालचा विकास झाला आहे, मात्र केंद्र सरकारनं बंगालकडे दुर्लक्ष केलं असा आरोप तृणमूल CONGRESS च्या ज्येष्ठ नेत्या आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी केला. पश्चिम बंगालमधल्या नाडिया इथल्या तेहत्ता इथं झालेल्या प्रचारसभेत आज त्या बोलत होत्या. CAA अर्थात नागरिकत्व सुधारणा कायदा आणि NRC अर्थात राष्ट्रीय नागरिक नोंदणी पश्चिम बंगालमध्ये लागू होऊ देणार नाही असं त्या म्हणाल्या. आगामी विधानसभा निवडणुकीत CONGRESS तयार असेल तर एकत्र निवडणूक लढवण्याची इच्छा वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली. ते आज लातूरमध्ये वंचित आघाडीचे उमेदवार नरसिंग उदगीरकर यांच्या प्रचारासाठी आले असताना बातमीदारांशी बोलत होते. भाजपा शिवसेनेचं लुटुपुटूचं भांडण सुरू आहे. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपासोबत जाणार नाही याची खात्री उद्धव ठाकरे यांनी अद्याप MAHARASHTRA ला दिलेली नाही असं ते म्हणाले. जाहिरातींद्वारे, सर्वेक्षणाद्वारे किंवा ॲप्सच्या माध्यमातून निवडणुकीनंतरच्या लाभार्थी केंद्रित योजनांसाठी नावनोंदणी करण्याच्या कृती तात्काळ बंद करण्याचे आदेश निवडणूक आयोगानं आज सर्व राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय राजकीय पक्षांना दिले. अशा कोणत्याही भविष्यकालीन योजनांसाठी नावनोंदणी करण्यामुळे मतदारांना प्रलोभनं दाखवली जाऊन निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. अशा जाहिराती दिसल्यास जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यावर योग्य ती कारवाई करावी असे निर्देश निवडणूक आयोगानं दिले आहेत. महिला क्रिकेटमध्ये आज बांगलादेशात सिल्हट इथं झालेल्या तिसऱ्या T20 सामन्यात भारतानं बांगलादेशवर 7 गडी राखून विजय मिळवला. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आणि बांगलादेशचा डाव 8 बाद 117 धावांवर रोखला. स्मृती मंधाना, शेफाली वर्मा यांनी दिलेल्या 91 धावांच्या भागीदारीमुळे भारतानं विजयी लक्ष्य 2 गड्यांच्या मोबदल्यात 19व्या षटकातच पार केलं. शेफालीनं 51 तर स्मृती मंधानानं 47 धावा केल्या.
IPL cricket स्पर्धेत आज हैदराबादच्या राजीव गांधी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात सामना सुरू आहे. सनरायझर्स हैदराबादनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा हैदराबादच्या 8 षटकात 2 बाद 48 धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत उद्या संपणार. MAHARASHTRAत आज प्रमुख पक्षांच्या अनेक उमेदवारांचे अर्ज दाखल. स्वातंत्र्याची शताब्दी साजरी होईपर्यंत भारत विकसित देशांच्या पंक्तीत बसला असेल असा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा विश्वास. इंडिया आघाडीमध्ये प्रधानमंत्री पदाबाबत अजून चर्चा झालेली नसल्याचं शरद पवार यांचं प्रतिपादन. तर राहुल गांधी प्रधानमंत्री होतील असा CONGRESS प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा दावा. आणि महिला क्रिकेटमध्ये तिसऱ्या T20 सामन्यात भारताचा बांगलादेशवर 7 गडी राखून विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.